हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता जवळपास दुपारचे 1:30 वाजलेत. माझी घरातली कामं आवरलेत सर्व आणि मी बसले होते. तर Finally माझं बाळ 6 दिवसांनंतर येणार आहे मामाच्या गावावरून. तसंही ते काही म्हणजे आनंदाने आलं आहे असं काही नाही, त्याला गोड बोलूनच बोलवून घेतले. त्याला त्याच्या मामाने आजीला आणि त्याला सकाळीच बसून दिलं होतं बसमध्ये. तर ते आता आलेत नाशिक रोडला आणि मी आणि हे त्यांना घ्यायला चाललो आहे. तर मी तरी खूप खुश आहे, तो काय माहिती असेल का नाही. आणि यांची आणि पिलूची तर जवळपास 9 दिवस झालं भेट झालेली. तर आता आम्ही जाणार आहोत. तसाही तो म्हणजे यायला नकोच म्हणत होता, परंतु गावाकडं खूप जास्त ऊन आहे आणि आमचं आणखीन गावाला जायचं तेवढं कन्फर्म नाही, म्हणजे यांच्या मनावर आहे, हे कधी म्हणतायत तेव्हा आम्ही जाणार आहोत. आणि गावाकडं जास्त ऊन असल्यामुळं मग आजारी वगैरे पडायला नको, यासाठी मग त्याला गोड बोलून बोलवलेलं आहे. आंबे घेतलेत आणि आपण नंतर जाऊया ॲनिव्हर्सरी झाल्यावर वगैरे वगैरे असं सांगून त्याला बोलवून घेतलेलं आहे. तर मी तरी खूप खुश आहे, कारण 6 दिवसानंतर माझी आणि त्याची भेट होणार आहे आणि पहिल्यांदा तो एवढ्या दिवस आमच्यापासून लांब राहिला आहे. गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मी सासरी असताना त्याला 2 दिवस माहेरी ठेवलेलं होतं, कारण थोडीशी सवय लागावी म्हणून. तर यावर्षी त्याला भलतीच सवय लागून गेली की तो डायरेक्ट आम्हाला सोडून राहायला लागलेला आहे आणि ते खूप कठीण होतं. आणि यांना म्हणजे ते आवडलेलंच नव्हतं की मी त्याला गावाला ठेवून आले, परंतु मी ठेवून न येता तो स्वतः राहिलेला, मी त्याला राहा वगैरे काहीच बोललेली नाही. पण मग तो बोलला की मला थांबायचं आहे, तर मग थांबायचं म्हटल्यानंतर मग मी ठेवला, कारण क्लासची वगैरे सोय होती, कारण मोबाईल आहे घरी, तर मोबाईलवरती तो क्लास वगैरे व्यवस्थित करत होता. परंतु मग आता तो आलेला आहे आणि मी खूप खुश आहे. मला म्हणजे मी सकाळपासून त्यांची वाट पाहते. आज माझं काम देखील पटपट आवरून म्हणजे लवकरच झालेलं. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. अयो अयो,
मी तुम्हाला पाहिलं, मी तुला पाहिलं ना, म्हणजे पप्पाला.
हो का?
गाडी पाहिली, पप्पाने माझ्याकडे पाहिलं.
हो का?
पप्पाला कळालं नाही.
का? अगं बया,
काय लागलंय?
ते ही मच्छरचं कार्ड सकाळी बाहुनी पेंडी ते हे असलं नका काय. चला.
बस की लाजतोय आता बाई, काहीच खरं नाही.
लाजायचं तर काय काय.
हे घ्या पिशवी, पाणी त्याच्यात प्या.
पाणी आणलं, पाणी आणलं.
पाणी आणलंय का मम्मीने?
आणलंय ना.
Thank you. थंड पाणी ना, थंड आहे ना?
हो. कसं वाटतं येऊन?
माझं I card.
पडलं असत. अगं बाई.
कपाट. गल्ला.
इकडे काय राहिलं का नाही? इकडे बघ काय.
झाले.
अयो, उघडून तर बघायचे की.
आणि हात चांगला नाही त्याचा.
हा, हात धु.
काहीच नाही.
पिलून ते आल्यानंतर आमचे जेवण वगैरे झालेत. पिल्लू आता लॅपटॉप पाहत बसलाय आणि मी भांडे वगैरे जमा करून ठेवलेत. आता दुपारच्या वेळेस कुठं भांडे वगैरे घासत बसणार. तर आता मी म्हणजे खूप खुश आहे, कारण पिल्लू खूप दिवसानंतर आलेला आहे. आणि मामी आता बसली म्हणजे आराम करते आणि हे आणि पिल्लू आता क्लासला जातील थोड्या वेळाने. तर रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवलेला आहे आंब्याचा रस. पिलूची आजी आले त्याच्यामुळं काहीतरी थोडंसं स्पेशल करा म्हटलं. तसं तर आम्ही रात्रीच आंब्याचा रस खाल्ला होता, पण पिलूला माहिती नाही. या इथं मस्त आंब्याचा रस बनवला आहे. चपात्या, बटाट्याची रस्सा भाजी, कारण दुपारची देखील भाजी आहे. मामी म्हणली मी वांग्याची भाजी खाईन, कारण तिची फेवरेट आहे. इथं बसली मामी. <laughs> मामीला मामीच्या लेकाची काळजी. दुपारी मी मटकी देखील भिजत टाकलेली होती, कारण भाजीचा जरा सध्या प्रॉब्लेमच आहे, म्हटलं मोड वगैरे आणूया. आणि इथं रात्रीच तळण तळलेलं होतं, तर ते देखील आहे. आणि पसारा बऱ्यापैकी पडला आहे. आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. तर एवढे सर्व भांडे पडलेत आणि खरकटं वगैरे काढून घेतलंय मी त्याच्यामधलं. तर त्यामध्ये आता मी थोडंसं डिटर्जंट पावडर टाकणार आहे, साधारणतः 1 चमचा.
आणि थोडीशी भैया पावडर, कारण तेलकट वगैरे जर भांडे असतील तर मी डिटर्जंट पावडर देखील टाकते. तर सर्व भांडी वगैरे घासून घेतलेत आणि या इथं किचनवरती थोडासा जरा म्हणजे पसाराच आहे, मेसअप झालाय, तर सर्व मी आवरून घेईल. पिल्लूचं चाललंय TV पाहणं, कारण खूप दिवसानंतर आलंय माझं बाळ. आवरता आवरता मला बराच लेट झालाय, म्हणजे रात्रीचे 9:30 वाजलेत आणि मामी तर झोपी गेली, तिची तब्येत बरी नाही. पण मी सांगितलं होतं की पिल्लूला घेऊन या तुम्ही कसल्याही परिस्थितीत, आणि तो येत नव्हता तर कन्व्हिन्स करून आणलेला आहे. आम्ही सर्वांनीच केलेलं, म्हणजे त्याला बऱ्यापैकी आमिष दाखवले तेव्हा तो कुठं आलाय, आणि आता आलाय तर व्यवस्थित झालाय, म्हणजे की खुश झालाय. आणि पिल्लूचा आणखीन देखील TV पाहणं चालू आहे, कारण बऱ्याच दिवसातून आलाय तर म्हणजे तो TVच्या पुढचा काय उठत नाही. तर असो. आणि तो गावाकडून आल्यानंतर म्हणजे स्विमिंगला देखील गेलेला, तर मग त्याला आता वाफ वगैरे द्यावा लागेल, कारण खूप दिवसानंतर तो पोहायला गेल्यामुळे मग सर्दी वगैरे व्हायला नको. सध्या वातावरण देखील वेगळंच आहे, कारण जास्त हवा देखील सुटलेली आहे, कारण पाऊस वगैरे सांगितलेला आहे. तर त्याला वाफ वगैरे देते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.